तिरंगा न्यूजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. बेलापूर येथील उर्दू शाळेजवळ असलेले ते वादग्रस्त शेड अखेर बेलापूर ग्रामपंचायतीने पोलिसांच्या सहकार्याने ग्रामस्थ व पत्रकारांच्या उपस्थितीत हटविले. 8 दिवसापूर्वी परिसरातील हिंदुत्ववादी संघटनांनी पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी छापा टाकला असता तेथे गोमांस विकले जात असल्याचे आढळून आले. त्यावेळी संबंधित इसमावर कारवाई करून त्याच्याकडून 75 किलो गोमांस जप्त करण्यात आले होते. ते गोमांस आहे की नाही याची खात्री करण्याकरता पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला बोलावून ते मांस तपासणीकरता पाठविण्यात आले आहे. दरम्यानच्या काळात गावातील विविध हिंदुत्ववादी संघटनांनी ते वादग्रस्त शेड बेलापूर ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन हे शेड काढले, अशी माहिती ग्रामविकास अधिकारी लहारे यांनी दिली.
आज नेमका काय कारवाई या ठिकाणी होती आणि काय करण्यात आलेलं आहे?
आम्हाला दिनांक 27/6/2025 रोजी ग्रामपंचायतीकडे तक्रार अर्ज आले होते. बरेचसे तक्रार अर्ज होते. त्या संदर्भात त्या अनुषंगाने असं समजण्यात आलं होतं की सदर शेडमध्ये गोमांस विक्री केली जात आहे तिथं. त्यानिमित्त सदर आम्ही सगळे पोलीस प्रोटेक्शन घेऊन व आमच्या काही नियमानुसार नोटिसांची कारवाई करून सदर ते शेडचं अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे आणि सर्व जे काही साहित्य निघलं असेल ते सगळं जमा करून घेण्यात येत आहे.
या ठिकाणी बेकरीचा एक विषय होता, नेमका तो काय आहे बेकरी?
आता बेकरीविषयी त्यांना आम्ही नोटीस दिलेली, त्यांना 3 दिवसाची त्यांना आम्ही अल्टिमेटम कालावधी दिलेला आहे की आपल्या बेकरीविषयी काय आपण असले डॉक्युमेंट सादर करावे, अन्यथा आपली बेकरी 3 दिवसात सील करण्यात येईल.
शेड आणि बेकरी हे एकत्रच आहे.
बेकरीला खेटून शेड असलं, हे शेडची जागा ही वेगळी आणि बेकरी जागेचे मालक वेगळे, असे दोन प्रकारचा भाग आहे हा.
या शेडमध्ये गोवंश जनावरांचे मांस विकले जात असल्याबद्दल अनेक संघटनांनी ग्रामपंचायतीकडे निवेदन दिले होते. या निवेदनांची दखल घेत ग्रामपंचायत अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत हे शेड काढून जागा मोकळी करण्यात आली. मांस विक्रीचं साहित्य जप्त, बेकरी मालकाला नोटीस. सदर शेडमध्ये सुरू असलेल्या मांस विक्रीचे साहित्यही ग्रामपंचायतीच्या ट्रॅक्टरमधून जप्त करण्यात आले. या शेडच्या शेजारी असलेल्या एका बेकरीच्या मालकाने स्पष्टीकरण दिले की त्याची बेकरी आणि मांस विक्रीचे शेड दोन्ही वेगळे आहेत.
आपलं काय घटना घडलेली आहे या ठिकाणी? जी बेकरी आहे त्या बेकरीमध्ये कत्तलखाना असल्याचा जो दावा करण्यात आलेला आहे त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
माझं नाव युसुफ अनवर शेख. इथं कित्येक अनेक वर्षापासून बेकरी व्यवसाय चालू आहे व गावातील सर्व लोक इथं येऊन पाव घेऊन गेलेले आहे. गावातील पूर्ण लोकांना कल्पना आहे, इथं कत्तलखाना नसून बेकरी आहे व मला ग्रामपंचायतने नोटीस दिली असून मी 3 दिवसात माझे म्हणणं मांडेल.
काही दिवसापूर्वीच या ठिकाणी गोमांस धरण्यात आलं होतं. त्या ठिकाणी गोरक्षकांनी जी कारवाई केलेली आहे त्यामध्ये गोमांस सापडला होता आणि तो गोमांस बेकरीमध्ये सापडल्याचा जो दावा आहे आणि त्याचे सोशल मीडियावर व्हिडिओ देखील व्हायरल झाले होते, त्या संदर्भात आपण काय म्हणतो?
ज्या दिवशी गोमांस धरण्यात आलेले होते हिंदुत्ववादी संघटनांकडून, त्या दिवशी मी बेलापुरात नसून मी लग्न कार्यानिमित्त बाहेरगावी होतो व जी घटना घडली त्या दिवशी बेकरी बंद होती व कडी आतून उघडून तिथं गोमांस टाकण्यात आलेलं होतं.
मात्र त्या ठिकाणी पाव जे त्या ठिकाणी पडलेले होते, मग बेकरी बंद होती तर पावचा काय संबंध?
ते खराब झालेले पाव होते, ते पाव इथं गावातील प्रभाकर रणदिवेंना मी देत होतो, त्याबद्दल शहानिशा करू शकतात.
हिंदुत्ववादी संघटनेचा दावा आहे की ते कत्तलखाना चालू होता, याबाबत काय म्हणणार आपण?
नाही, इथं सर्रास खोटं आरोप आहे हा. इथं कत्तलखाना नसून बेकरी आहे व अनेक वर्षापासून इथं आहे आणि तो श्रीरामपूरहून आणत होता माल, इथं कत्तल नव्हते होत.
सदरील जी जागा आहे ती कोणाची आहे?
ही जागा माझी मालकीची आहे व जो गोवंश विकत होता तो वेगळी जागा आहे आणि ही माझी सेपरेट वेगळी जागा आहे.
तुमच्या जागेचा आणि त्याचा काही संबंध नाही?
काहीही संबंध नाही माझ्या जागेचा आणि त्या जागेचा काहीही संबंध नसून याबद्दल मला काही जणांकडून, अज्ञात व्यक्तींकडून गवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे.
बरेच.
मात्र बेलापूर ग्रामपंचायतीने बेकरी मालकाला नोटीस बजावली आहे. यावेळी शरद नवले, मीनाताई साळवे, अभिषेक खंडागळे, ग्रामविकास अधिकारी निलेश लहारे, अरविंद साळवी, बाबूराव पवार तसेच श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, बेलापूर आउटपोस्टचे पोलीस उपनिरीक्षक गणेश जाधव, PSI Sudhir Hapse, Balasaheb Kolpe, Sampat Badhe, Bharat Tamnar, Dnyaneshwar Waghmode, Ravindra Abhang सह ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. पोलीस आणि ग्रामपंचायतीने बेकरी चालकाला त्याच्या बेकरीसाठी आवश्यक असलेले परवाने सादर करण्याची मागणी केली आहे. तिरंगा न्यूजसाठी देविदास देसाई, बेलापूर.
अशाच आपल्या परिसरातील नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा.